जिंतूर येथे मिलादुन्नबी निमित्त शहरातील जामा मस्जिद प्रांगणात सकल मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात एक हजार चारशे तीस महिला तरुणांनी रक्तदान करत एक उच्चांक नोंदवला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा या महिन्यात जन्म असून त्याचे औचित्य साधत सकल मुस्लिम समाजातील तरुणांच्या वतीने अनावश्यक बाबींना फाटा देत रक्तदान शिबिराचे शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून जामा मस्जिद परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर सुरू होताच समाजातील तरुणांनी, महिलांनी रक्तदानासाठी रांगा लावल्या होत्या. रक्तपेढीचे कर्मचारी कमी असल्याने व रक्तदात्यांची संख्या जास्त झाल्याने शिबिर सायंकाळी नऊ वाजेपर्यंत सुरू होते. नऊ वाजल्यानंतरही रक्तदात्यांचा ओघ सुरूच होता, परंतु जिल्हा रक्तपेढीची एकच टीम असल्याने कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर थांबवले. त्यावेळी एक हजार चारशे तीस तरुणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांमध्ये मुस्लिम रक्तदात्या महिलांची संख्या लक्षणीय असून जवळपास दीडशे महिलांनी रक्तदान केले. रक्त संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी, जिंतूर ग्रामीण रुग्णालय, बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय अधिकारी, रक्तपेढीचे कर्मचारी, सकल मुस्लिम समाजातील तरुणांनी परिश्रम घेतले. या शिबिरात माजी आमदार विजय भांबळे, पृथ्वीराज भांबळे, गणेशराव काजळे, ॲडव्होकेट मनोज सारडा यांनी रक्तदान करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. शहरात मुस्लिम तरुणांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेतले जात असल्याची माहिती मिळताच नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर, मौलाना तजमुल, मौलाना सिराज, माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, नानासाहेब राऊत, प्रसादराव बुधवंत, राजाभाऊ नागरे, लक्ष्मण बुधवंत, परभणीचे सय्यद अब्दुल कादर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे सोसकर, बालाजी शिंदे माजी सैनिक, ॲडव्होकेट माधव दाभाडे, सुरेखा शेवाळे, लक्ष्मीकांत शेवाळे आदींनी भेट देऊन रक्तदान शिबिर आयोजक तरुणांचे अभिनंदन केले.
पहले मैं आज ईद के लिए मैं सभी हिंदू मुस्लिम सभी भाई को ईद मुबारकबाद देता हूँ। और हमारे जिंतूर शहर के अंदर हमारे सभी मुस्लिम भाई की तरफ से जो बहुत बड़ा एक पाक का काम आज होने जा रहा है, वो बोलते ब्लड डोनेट का। आज हमारे सभी मुस्लिम भाई हिंदू भाई ने मिलके जिंतूर शहर के अंदर इसके पहले इतना ब्लड डोनेट कभी नहीं हुआ, इतना ब्लड देने का काम आज हमारे सभी हिंदू मुस्लिम दोनों भाई ने मिलके आज ब्लड डोनेट यहाँ किया है।
और बहुत बड़ा ये काम हमारे जिंतूर शहर में हुआ है। मैं सभी जिसने जिसने ब्लड दिया है उनको मैं सबको बहुत बहुत मैं मुबारकबाद देता हूँ। एक अंधे इंसान का जान बचाने की कोशिश आज ये सभी नौजवान बच्चे के हाथ से हो रही है, क्योंकि परभणी डिस्ट्रिक्ट में मैं देखता हूँ कि मुझे डेली परभणी सिविल हॉस्पिटल हो या खाजगी हॉस्पिटल से मुझे डेली दो फ़ोन आते कि हमें ब्लड चाहिए, और वो लोग इतने परेशान रहते हैं कि उनको ब्लड की बहुत ज़रूरत रहती है। तो वो सब मसले देखने के बाद हमारे सभी नौजवान साथियों ने एक बहुत बड़ा काम आज हाथ में लिया है और मुझे उम्मीद है कि हमारे जिंतूर शहर, जिंतूर तालुके से आज का जो ब्लड डोनेट का जो काम होने जा रहा है, सबसे डिस्ट्रिक्ट में सबसे एक नंबर पे हमारा जिंतूर शहर रहेगा, ऐसी मैं उम्मीद करता हूँ। और जिन्होंने नौजवान साथियों ने ये काम करने की कोशिश की है, तो सभी नौजवान बच्चों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ। ऐसे प्रोग्राम हमारे जिंतूर शहर में आगे भी लेने के लिए कोशिश हम सब मिलकर करेंगे। इतना ही कह के मैं मेरी दुआ ख़त्म करता हूँ और ईद की मैं सभी को मुबारकबाद देके रुकता हूँ। खुदा हाफिज़, शुक्रिया।
शहरामध्ये या ईदच्या निमित्ताने झालेला जो हा रक्तदान, भव्य रक्तदानाच्या शिबिराचा कार्यक्रम, या शिबिराच्या निमित्ताने मी सर्व जनतेला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो, आपला जो भाईचारा जो संपत आहे तो भाईचारा संपत संपण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत फार म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. हा एकत्रितपणा मध्ये येण्यासाठी आहे. प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये काही दोष नसतो. कुठल्याही समाजाच्या, जातीच्या, धर्मामध्ये किंवा रक्तामध्ये काही भेद नसतो. माणसाच्या मनामध्ये असलेला भेदभाव दूर करण्याचा हा जो प्रकार आहे, हा जो प्रयत्न आहे, या प्रयत्नाला मी आमच्या वकील संघाकडून स सद्भावना व्यक्त करून त्यांना सदिच्छा देतो व असेच पुढील कार्यक्रम यांच्याकडून वारंवार होत राहो आणि समाजाच्या दृष्टीने त्यांचा त्यांना यश मिळो हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.